करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, जीवन जर रडवत असेल आयुष्यात प्रत्येक दिवस, प्रत्येक रात्र बघा आपल्याला अनोळखी असते. प्रत्यक्षात जर आपण पाहायला गेलो ना, दिवस असो किंवा रात्र असो, प्रत्येक दिवस हे सुखाचे किंवा प्रत्येक रात्र ही सुखाची जात नाही. त्या दिवस रात्रांमध्ये नक्कीच दुःखाचा प्रसंग, अडचणी हे येतच असतात. ज्याप्रमाणे असे दिवस आपल्याला पाहायला मिळत असतील तर प्रत्येक गोष्टीचं उत्तर बोलून नाही दाखवायचं, कारण प्रत्येक ठिकाणी बोलाल तर चुकीचं ठराल ना, म्हणून काही ठिकाणी शांत राहिलेलं चांगलं असतं. आपण विचार करतो की खरंच माझ्याच आयुष्यात अशी संकटं येऊन का थांबलीत, माझ्याच आयुष्यात मलाच आजार का असा ओढावला गेलेला आहे, ज्याप्रमाणे माझा देह हा अंथरुणामध्ये पडलेला आहे, सर्व काही आहे, पैसा खूप आहे, परंतु शरीर मात्र साथ देत नाही आहे. का जीवन जगणं आता कठीण होऊ लागलेलं आहे. प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण, प्रत्येक सेकंद बघा आपण विचार करत बसलेलो आहोत की आता पुढे काय, कसं होईल. मग प्रत्येक गोष्टीचं उत्तर हे बोलून दाखवायचं नसतं. त्यासाठी खरं पाहायला गेलं तर शांत राहणं आणि विचार करणं खूप महत्त्वाचं आहे. कारण कुठलीही गोष्ट शांत पद्धतीने जर तुम्ही कराल ना तर नक्कीच त्याचं उत्तर तुम्हाला नक्कीच मिळेल. मोठे जेव्हा तुम्ही निर्णय घेता, ते मोठे निर्णय घेताना भीती वाटणे हे चुकीचं असं वाटतं ना आपल्याला, परंतु भीतीमुळे मोठे निर्णय न घेणे हे मात्र चुकीचं असतं. आता मोठे निर्णय तर आपल्याला घ्यावेच लागतात.
त्यासाठी आपल्याला काय वाटतं? भीती वाटते, बरोबर की नाही? परंतु भीती वाटणं हे चुकीचं नसतं, परंतु भीतीमुळे मोठे निर्णय न घेणं हे मात्र चुकीचं आहे. एखादी परीक्षा असेल, त्या परीक्षेची भीती आपल्याला वाटत असते आणि त्या भीतीमुळे मोठा निर्णय न घेणं हे चुकीचं आहे ना. शेवटी का भाग द्यावा लागला? आयुष्य असंच आहे. पूर्ण पाहायला जर गेलो तर आपल्या रडण्यामध्ये दिवस चालू आहेत. सकाळी उठल्यापासून आपला देह रडलेलाच आहे. का कुणास ठाऊक, कोणत्या ना कोणत्या गोष्टीवरून वाद आहेतच, कोणत्या ना कोणत्या गोष्टीवरून आपल्याला बघा प्रत्यक्ष त्रास आहे. कमी बोला आणि जास्त करून दाखवा. समोरची व्यक्ती आपल्याला काही बोलत असेल, आपल्याला त्यांचा त्रास होत असेल तर आपण कमी प्रमाणात बोललेलं बरं आणि जास्त प्रमाणात करून दाखवणं हे तितकंच योग्य आहे. तुम्ही काय बोलता याकडे कोणीही लक्ष देत नाही, परंतु तुम्ही काय करता याकडे मात्र सगळे लक्ष देत असतात. आता विचार जर केला, आपल्या घरामध्येच बघा, एखादं घर आहे, गावामध्ये असो किंवा शहरामध्ये असो, तीच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. टीव्हीमध्ये, सिरियलमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. एखादं चित्रपट आला की आपण बघा आवडीने पाहतो. कारण का? सासू सुनांचं पटत नाहीये. आपण पाहतो, ऐकतो, परंतु जीवन बघा प्रत्यक्षपणे आयुष्य नकोसं वाटतं. का? कारण प्रत्यक्षात बघा, आपण कितीही काम केलं तरी आपल्याला बोलणारच आहेत. आपली चुकी नसते, कुठलीही व्यक्ती चुकीचं बोलत नाही आणि कुठल्याही व्यक्तीला दोष देणं बरोबर नाहीये. समजून घेणं गरजेचं आहे. आपण कुठे चुकलेलो आहोत हे जर समजून घेतलं ना तर घर आणि घरातली माणसंसुद्धा आनंददायी बघा त्या वातावरणामध्ये खेळतील की नाही. परंतु आपण जर कुठेतरी चुकलेलो असू समर्थ म्हणाले कुणाच्याही अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका, कारण संसाराचा भाग आलेला आहे. संसार म्हणजे सवेची स्वार, नाही मरणाचा उदार, मापी लागले शरीर घडीने घडी. कारण संसारामध्ये भांड्याला भांडा हा लागतोच. सासूने सांगितलं सुनेला की बाबा मला पाणी घेऊन ये, परंतु सून जर घेऊन आली नाही बघा, मग विचार करा. प्रत्यक्षात जर आपण पाहायला गेलो घरामध्ये वाद होणार की नाही? शेवटी सासू त्या मुलाची आई मुलाला सांगणार की नाही, तक्रार करणार की नाही की मला तुझी बायको पाणी घेऊन आली नाही. मग शेवटी मुलगा त्याच्या पत्नीला बघा प्रत्यक्षपणे तो बोलणार की नाही. मग वाद कुठपर्यंत गेला? जर त्या सुनेने पाणी घेऊन आली असती तर वाद झालाच नसता, बरोबर की नाही? बोल प्रत्यक्षपणे खावे लागले नसते. आपण समजून घेतलं पाहिजे, कुठलीही व्यक्ती चुकीची नसते. मुलगी चुकीची नसते, मुलगा चुकीचा नसतो, सासू चुकीची नसते, सासरा चुकीचा नसतो. प्रत्यक्षात जर आपण पाहायला गेलो ना, आपापले इगो, आपापला प्रत्यक्षात अभिमान, ज्याप्रमाणे बघा आपण तो उराशी बाळगून घेऊन जात आहोत ना, तो चुकीचा आहे. समर्थ म्हणाले काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय आणि चिंता या विषय विकारांपासून दूर राहा. एक वेळ पशु पक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ. मुक्या प्राण्यांवरती आपण विश्वास ठेवू, पण जे बोलणारे आहेत ना त्यांच्यावर आपण विश्वास ठेवणार नाही. असं का होतं? बघा कसा भाग दिलेला आहे. आयुष्यात खूप रडायचे दिवस येतात हो. आपल्याकडे पैसा नसतो, घरामध्ये सामान आणायचं असतं, वस्तू आणायच्या असतात, त्यासाठी सुद्धा आपल्याला बोल खावं लागतं, बरोबर की नाही? एखाद्या वेळी बघा आपल्याला ऑफिसमध्ये सुद्धा काम करायचं आहे आणि तिथे सुद्धा बघा दडपण असतं, दबाव असतो, ते सुद्धा आपल्याला काम करायचं आहे. ते जर पूर्ण झालं नाही की सिनियर्स आहेतच, वरून बॉसचा दबाव आहेतच, मग जीव नकोसा वाटतो. त्यामध्ये आपला 1.5 तास 2 तासांचा रनिंग प्रवाससुद्धा, बरोबर की नाही? म्हणजे आयुष्य आपल्याला असं वाटतं की नकोसं आहे, परंतु या 84 लक्ष योनीनंतर तुझा हा नरदेह प्राप्त झालेला आहे, ही ईश्वरी कृपा आहे हो. हा तुला फुकट मिळालेला देह आहे.
तुला उत्तम प्रकारे शिकवण प्राप्त झालेली आहे. तुझा पापाचा संपूर्णपणे बघा जे पाप होतं ते कमी होऊन पुण्याईचे दिवस तुला प्राप्त झालेले आहेत, पुण्याई तुला प्राप्त झालेली आहे ना, म्हणून तर तुला ईश्वरी कृपेने तुला नरदेह प्राप्त झालेला आहे. परंतु आपण जर आयुष्यामध्ये बघा लोकांचे बोल किंवा चिंता घेऊन जर जगत असू, शेवटी जीवन नकोसाच होणार आहे. समर्थ म्हणाले काय करा ते आत्ता करा आणि जाते घडी आपली साधा. का भाग द्यावा लागला? संगत करावी, पण जे लोक उत्तम प्रकारे चांगल्या प्रकारे बघा त्यांचे विचारसुद्धा उत्तमाचे आहेत, त्या लोकांशी आपली संगत असावी. लोकांच्या सुखदुःखामध्ये आपण सुद्धा जाणं खूप गरजेचं आहे. आपण सुखाच्या ठिकाणी बरोबर जातो, परंतु दुःखाच्या ठिकाणी आपण कधीही जात नाहीये. त्यावेळी घरात असलं तरी आपण सांगतो घरात नाही म्हणून सांग, बरोबर की नाही? कारण अशी माणसं तुमच्या प्रगतीच्या आड कधीच येत नाही. जर जेव्हा तुम्ही सुखदुःखाच्या वेळी ज्या ज्या प्रसंग जो जो प्रसंग असेल त्या प्रसंगाच्या वेळी जर तुम्ही गेलात ना, ती माणसंसुद्धा तुम्हाला नक्कीच कुठेही जरी कमी पडला तरी ते मदतीला धावून येतील. पण शेवटी आपला देह हा कोणाच्या तरी मदतीला धावून गेला पाहिजे तेव्हाच ना. दुसऱ्यांची मनं दुखावून मिळालेलं सुख कधीच आयुष्य सुंदर बनू शकत नाही. कोणाचं वाटोळं करायचं हो? वाटोळं करून काय मिळवणार आहे? रिकाम्या हाताने आलेलो आहोत ना. घेऊन जाताना काय कपाटभर सोनं घेऊन जाणार आहोत का? का चिल्लर घेऊन जाणार आहोत का नोटा घेऊन जाणार आहोत? काहीच नाही. का प्रॉपर्टी घेऊन जाणार आहोत, बंगला घेऊन जाणार आहोत, गाडी घेऊन जाणार आहोत? काहीच नाही हो, बरोबर की नाही? सर्व इथेच ठेवून जाणार आहोत. मग कशाला आपण दुसऱ्यांची मनं दुखवायची? कशाला आपण दुसऱ्यांचं बघा मन दुखावून एखाद्याला त्रास द्यायचा? आयुष्य सुंदर आहे, सुंदरपणे जगता आलं पाहिजे. अहो समोरच्या व्यक्तीला आपण ज्या प्रकारे फसवतोय ना, त्याचप्रमाणे जर आपण पाहायला गेलो ना, समोरच्या व्यक्तीच्या हृदयात सुद्धा तोच भगवंत आहे जो तुझ्या अंतरी आहे. मग आपण त्या देहाला फसवतोय, परमेश्वर स्वतः तुझ्याकडे पाहतोय. अरे बाबा खोटं नको बोलूस, खोटं बोलून अजून तू खोट्याने जाशील, परंतु जे सत्य आहे त्या सत्याने जर तू वागलास तर तुझ्या नशिबी तुझ्या आयुष्यात कधी रडायचे दिवस येणार नाहीत. चांगली वेळ नक्की येते, पण त्यासाठी पाहावी लागते आणि वेळ द्यावी लागते. संयम असणं गरजेचं आहे, बरोबर की नाही?
जग बदलण्याची भाषा सर्वच जण करत असतात, पण स्वतः बदलण्याचा प्रयत्न मात्र कोणीच करत नाही. आपण सर्व ठिकाणी प्रयत्न करतो, कोणी बदललंय का? नाहीये. कोणी बदलो अगर न बदलो, परंतु स्वतःहून जर आपण बदलण्याची सुरुवात जर केली ना, तर संपूर्णपणे जग आपल्याला बघा बदलल्यासारखं जाणीव होईल की नाही. स्वतःहून प्रथमतः सुरुवात केली पाहिजे. आधी केले मग सांगितले, समर्थ म्हणाले. दुसऱ्यांची बघा, ज्याप्रमाणे दुसऱ्यांच्या जीवनामध्ये ज्या प्रकारे आपण दुःख देतो, परंतु वेळ निघून गेल्यानंतर आपल्याला कळतं, अरे ती व्यक्ती दुःखी होऊन घरी गेली, असं नको बोलायला पाहिजे होतं. पण शेवटी काय, बरोबर की नाही? मग कुटुंबापेक्षा मोठं कोणीही धन नाही आहे. हे जे आपल्याला प्राप्त झालं आहे ना कुटुंब, आई वडील भाऊ बहिणी, खरंच ही ईश्वरी कृपा आहे हो. कोणाला प्राप्त असं होणार नाही आहे, कारण कोणी पाहिलंय हो, पुनरपी संसारा येणे नाहीये. हीच मोठं ऐश्वर्य आहे, हीच खरी संपत्ती आहे आणि हाच खरा सामर्थ्याचा दिवस आहे. कारण वडिलांपेक्षा मोठा कोणीही सल्लागार नसतो, कारण बाप आपला हा खंबीर असतो आणि आईपेक्षा मोठी कोणतीही सावली नसते. आई वडिलांचा आशीर्वाद हा जर आपल्या पाठीशी असेल ना, आणि भगवंताची उपासना, भगवंताचं स्मरण जर तुझ्या मुखामध्ये जर असेल ना, अरे काय कुणाची हिंमत लागली आहे. समर्थ म्हणाले, ज्याचे हृदय श्री सद्गुरु स्मरण, त्यासी कैचे भयदारुण, काळ मृत्यू नभादे जाण, अपमृत्यू काय करी. जय जय रघुवीर समर्थ.